चालू केली.
हम्म.
इकडं माझ्यात दिसत.
तुमच्या ह्याच्यात लेट येत असेल.
नाही.
जाऊ दे, जाऊ दे.
ला मैं लगा दूँ.
अभी दिल्ली से फोन आएगा. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार, शुभ गुरुवार.
अरे, काही दिसत नाही.
आले हे काय आले ना. हाय, लाईक केले, धन्यवाद राजभाऊ.
माझ्या याच्यात दिसतच नाही.
लाईक दिसत ना?
किसी का नाम है राजू भाई.
हा.
जयंती बाबू को राजू के.
राजू भाऊ.
जयंती बाबू का नाम है राजू.
इकडे या मग. श्री स्वामी समर्थ. शुभ राजभाऊ, जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा.
जैन.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
जैन. जैन कैची. ही बैठो, ही बैठो, ही बैठो.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. दिसते का नाही?
दिसतंय.
बाय, लगेच बाय केला राजभाऊनी.
वो मार के बघू.
राजभाऊ, जेवण झालं का मी विचारलं.
कैलास आहे.
हो, कैलास आहे का?
काल आले होते वाटतं.
हो. पैठण. हो भाऊ, तुम्ही नवीन नाही, तुम्ही काल आले होते वाटतं. आले होते तुम्ही काल लाईव्हला. धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हला कैलास भाऊ. असाच सपोर्ट राहू द्या.
चॅनलला नवीन असाल लाईक करा, शेअर
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Ashwini Somoshi या चॅनलला. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. हो, आले होते ना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कैलास भाऊ, श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण दुपारचे? नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट राहू द्या एका महाराष्ट्रीयन जोडीला. कैलास भाऊ, जेवण झालं का? कुठनं बघताय कमेंट करा. भरपूर जण आहे लाईव्हला, भरपूर जण आहे. कुठनं बघतात? लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ दुपार. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भरपूर जण आहे लाईव्हला, कमेंट करा. कमेंट करा कुठनं बघताय, आम्हालाही कळेल. मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. तुम्ही कुठनं कुठनं बघताय?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. कसे वाटतात नक्की सांगा.
क्या?
लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा.
ये साबन यूज करते है क्या?
कशाला ग?
हो गया.
आपके येणार आहे का?
Thanks.
हा?
हा, मला माहित नाही.
अक्का?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. कुठनं बघतायत कमेंटमध्ये सांगा. हाय.
नहीं तो ये करो अभी.
हाँ, कुछ वही वही सबको वही ये दो तीन सेम है ना उसका वही.
इसका क्या होता है?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मोटा है बड़ा.
काय बघते हो?
क्या?
मैं उसको भी वैसे ही कम करने का.
ये हाथ करने का.
हम्म?
हाथ
हाँ, वो ऊपर लगाने का.
विनोद,
कट के करते हैं ना,
हम्म?
विनोद, तुमचं नाव काय आहे?
ऐसे करते हैं. देखिए
माझं ना हम्म?
ऐसे करके करते रहने का, रहने रहने का.
हा, कट. हा, वैसे ऐसे करके वैसे. माझे नाव अश्विनी आहे, Ashwini Somoshi. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
राहायला कुठे आहे तुम्ही?
मी आता सध्या कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. तसे गाव आमचे पुणे, तालुका जुन्नर, जुन्नर तालुका आहे आमचा. मिस्टर कर्नाटकला जॉब करतात, त्यासाठी आम्ही कर्नाटकहून बोलते मी तुमच्याशी.
कुठं आहात आपण? विनोद, कुठं आहात दादा तुम्ही? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा.
भिवंडी.
भिवंडी, भिवंडी मुंबई, कल्याणच्या साईडलाच का? कल्याणच्या म्हणजे आळा फाट्याला जातो तो रोड, तिकडेच ना? तिकडे पण भिवंडी नाही? हो, हा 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 हा, हो माहिती आहे. आम्ही कल्याणवरून जाताना आम्हाला लागते भिवंडी. धन्यवाद दादा, भरपूर लांबून बघताय तुम्ही. असाच सपोर्ट राहा. आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही? कॉमेडी व्हिडिओ असतात Ashwini Somoshi चॅनलवर, जाऊन नक्की बघा. नवीन असाल तर नक्की जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi या चॅनलवर. परी न बंद कर परी.
नाही बघितलं.
हो, नक्की जाऊन बघा व्हिडिओ. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi या चॅनलवर. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की जाऊन बघा तुम्ही, कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच लाईव्हला येत राहा. छान वाटलं. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi या चॅनलवर.
नंतर नाही.
व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही कर्नाटकहून बोलत आहोत तुमच्याशी. मी व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.
हाँ, ऐसा है क्या वो? ओ, ओ, ओ. हाँ, फिर वो रहने दो, वो बाद में कट करके लगाएगा वो तो.
नहीं तो पहले तो मैंने कट करके ऊपर लगा.
नहीं नहीं, मुझे लगा वो इसका जैसा है.
ये सिलाई उधेड़ देती हो। हाँ, ये वाला सिलाई उधेड़ दिया.
हम्म. हाँ, वो ओपन करेगा तो फिर ये होएगा. वो रहने दो, जब भी करने का होगा तभी कट करके लेके करेगा.
ये
दूसरा काय करताय? उसका भी नहीं करेगा, उसका डायरेक्ट कट करके उसका शोल्डर कम है ना.
हाँ,
तुमचा आवाज मध्ये मध्ये अडकतोय.
कस काय दादा, पण रेंजचा प्रॉब्लेम नाही आहे. रेंजचा प्रॉब्लेम नाही, माझं काम चालू आहे. मशीनचा आवाज येत असेल तुम्हाला, मशीनचा आवाज येत असेल. ब्लाऊज स्टिच करते मी. हा, इसका शोल्डर बड़ा है ना.
बाकी काय चालू आहे?
बाकी काही नाही, मी कपडे म्हणजे कपडे शिवते, मशीन चालवते,
कधी कुठे गेली कधी?
मशीन चालवते, त्यासाठी मशीनचा आवाज येत असेल.
कुठं जायचं पावडर लावून?
इसका शोल्डर कम है लगता है.
देख लो एक बार इंची टेप से. एक बार इंची टेप.
कारण मी लेडीज टेलर आहे आणि मी असं काम करता करताच लाईव्ह घेत राहते. दादा, 7:30च्या लाईव्हला नक्की या. 7:30 वाजता निवांत गप्पा मारता येत्या. 7:30 वाजता आमची लाईव्ह असते.
मिस्टर काय करतात तुझे?
मिस्टर कर्नाटकला एअरपोर्टला जॉब करतात. एअरपोर्टला जॉब करतात.
तो ऐसे सिलाई लगा देना.
कर्नाटकला असतो आम्ही, एअरपोर्टला जॉब करतात मिस्टर.
ऐसे सिलाई लगा देना.
हाँ, वैसे ही करेगा और जो ज्यादा ही रहेगा तो ज्यादा झंझट नहीं करेगा. जय शिवराय.
जना जना नागरे.
जय शिवराय जना नागरे, जय शिवराय. कुठं आहात तुम्ही? नवीन आहात का? नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुठं आहात तुम्ही? जय शिवराय, जय.
विनोद भाऊ, मग तुम्ही करा काम पण.
मग तुम्ही काय काम करता?
वैसा नाही, उलटा किया. केलं पाहिजे ना आम्ही. म्हणजे इकडे कर्नाटकला बी महागाई तेवढी आहे म्हटल्यावर दोन्ही मुली स्कूलला आहे, दोन्ही मुली शाळेत जात्या, त्यांचे फी वगैरे भरपूर असतात ना. आणि
नाही, त्यांना नाही.
आणि बाहेर बाहेर असल्यामुळे सर्वांना म्हणजे दोघांनी केल्याशिवाय होत नाही ना.
उठून आता.
दोघांनी काम केलं तर.
जरा माझा संबंध.
हो, बघितलं. संगमनेरवरून का? धन्यवाद भाऊ.
निरंजन हा.
निरंजन, हाय हाय. श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार.
नाही, शूज क्लीन करायला काय भेटलं?
झोपेतच राहतो.
संगमनेर माहिती आहे.
झोपेत.
माझ्या माहेरी जाताना लागते संगमनेर, श्रीरामपूरला माझं माहेर आहे. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
हा. हे बघ, पेन्सिल माझं.
असंच सपोर्ट करत राहा.
काय पण ते टेबल.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असं नाही कुठे जायचं आता गल्ली?
ट्युशनला लाव आहे.
उद्या कसलं आहे? उद्या काय?
EVS
आणखी शिकवते का? UVS शिकवते का?
काय म्हणतात, 30 गुणिले 12 बरोबर 365. कसे काय?
काय लिहिलंय? बरोबर 365.
बस.
कोण हे काय गोकुळ भाऊ हे काय
आता मी
म्हणजे?
ते आता बाबाने चालू केली, मी नाही. काय?
त्याच्यामध्ये ना 31चे 29चे महिने आहेत.
हम्म?
त्याच्यामध्ये 31चे पण महिने आहेत ना.
माझं पेन्सिल.
हो, म्हणजे पण त्यांनी कसले हे केलं?
कॅलेंडर.
म्हणजे आपल्या मागच्या कॅलेंडरचं केलं का?
30 गुणिले 12.
ते उडते म्हणून का कॉमेडी हो
माझं पेन्सिल
कॅलेंडर हो बाबू. पण 31चे पण महिने असतात ना, 31चे असतात, एक 28चा किंवा 29चा महिना येत राहतो. शिवणकाम करता का? हो हो, शिवण काम करते.
लाईट कुणी चालू केली रे?
लेडीज टेलर आहे.
करताना गणपती पुढं चालत म्हणलं का चल करू म्हणून.
लेडीज लेडीज टेलर आहे. कॅलेंडरचं त्यांनी हे केलं म्हणजे आमचंच. हा, ओके ओके. तुम्ही तुमचं खूप बारीक लक्ष राहतं गोकुळ भाऊ, खूप बारीक लक्ष राहतं तुमचं.
चालतंय तर मग धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. बघू भाऊ, मी
बाटली उचल टाकली.
लाईव्हला येऊन 15-20 मिनिटं झाले, तोपर्यंत तुम्ही गणित करत होता का? पहिले लाईव्हला बघितल्याच्या नंतर गणित करीत होते का तुम्ही? काम केले हो का? खूप छान. आता नाही करत का? काम करा तोंड ठेवा. हो, कुठे त्यांना आम्ही हे केलं, त्यांचं तोंड मोकळच आहे, त्यांचं तोंड मोकळच आहे. शिवणकाम मी करते, पण त्यांचं तोंड मी कुठं हे केलं. ते बोलतात ना तुमच्याशी, 7:30च्या लाईव्हला असतात ना ते, पूर्ण टाइम देते मग त्यांना बोलायला, मी नाही बोलत ना मग. तर शेती करत आहे हो का? शेती करतात का आता? चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, शेती करतात. छान भाऊ, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्ह मध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. व्हिडिओ खूप छान असतात. धन्यवाद. आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही? धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा.
अरे खोलून दे. ऑरेंज खोलून दे. अरे ऑरेंज खोलून दे ग.
ताई, टॅमॅटो दिसतंय, लाल ड्रेस घातलाय म्हणून, लाल ड्रेस घातलाय म्हणून टॅमॅटो दिसतोय लाल.
अरे अरे अरे.
मी हे केलं, बंद केली होती लाईव्ह ना, लाल बंद करायला केलं ना.
माहिती.